आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मागील वर्षभरात रत्नागिरी जिल्ह्यात एकोणतीस नौकांवर कारवाई करीत त्यांच्याकडून नव्वद लाख चाळीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती कोकण विभागाचे मत्स्य आयुक्त किशोर तावडे यांनी दिली आहे.
मत्स्य व्यवसाय किशोर तावडे. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझ्या मत्स्य व्यवसाय कार्यालयाचा मी जॉईन झाल्यानंतर जॉईन झाल्यानंतर पहिल्यांदाच मी भेट दिली. माझ्या कार्यालयाचा आढावा होता आणि ज्या ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम्स योजना आहेत त्या आम्ही ज्या काही कारवाई त्याचा देखील आढावा होता. आणि आज इथं आल्यानंतर आपणाशी हितगुज करावं, आपल्याला माहिती द्यावी म्हणून मी आपल्या इथं बोलवले. आपण सर्वजण आलात आणि त्याबरोबर माझ्यावर प्रेम दाखवलं त्याबरोबर तुम्हा सर्वांचे धन्यवाद देऊ इच्छितो. पहिल्यांदा पहिला प्रश्न असा आहे, महाराष्ट्र नागरी सेवा नागरी मासेमारी नियम अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी व सुधारणा अध्यादेश दोन हजार एकवीस चोवीस पंचवीसपासून आज तगायत आपण आत्ता आपण जवळजवळ एकोणतीस एल ई डी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आले. त्यापैकी अठरा प्रतिवेदन निकाली करण्यात आली. त्याच्या अगेन्स्ट जवळजवळ नव्वद लाख चाळीस हजार रुपयाचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. सेकंड, आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यामध्येच सर्व सागरी जिल्ह्यामध्ये नऊ दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ड्रोन कार्यप्रणाली कार्यान्वित करण्यात आले असून सदर यंत्रप्रणालीद्वारे अनधिकृत मासेमारी मासेमारी नौकावर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात येत असून आज अखेर तीनशे सदुसष्ट अनधिकृत मासेमारी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आले आहे. त्यापैकी ब्याऐंशी हजार नाही सॉरी ब्याऐंशी नौकावर प्रतिवेदन निकाली काढण्यात आले असून त्यांच्या सदर नौकावर एकतीस लाख एकोणीस हजार एवढी शास्ती आकारण्यात आली, ती सगळी वसूल करण्यात आलेली आहे. आता केंद्र शासनाच्या ऑगस्ट आठ ऑगस्ट दोन हजार बावीसच्या पत्रान्वये पर्सिसन मासेमारीस बारा सागरी मैलाच्या बाहेर कोणतेही निर्बंध असल्याने बहुतांश पर्सिसन मासेमारी बारा सागरी मैलाच्या बाहेर होते होत असते. सद्यस्थिती एल ई डी मासेमारी बारा सागरी मैलाच्या बाहेर होत असून अशा नौका राज्याच्या जलाधी क्षेत्रावर आल्यास त्यांच्यावर या कार्यालयाकडून ड्रोनद्वारे सक्षम आणि कठोर कारवाई करण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या सागरी जलधी क्षेत्रामध्ये परप्रांतीय मच्छीमारांच्या अतिक्रमण कारवाई करण्यासाठी उपलब्ध असलेल्या साधनसामुग्री, मनुष्यबळा बळ बळ व अत्याधुनिक यंत्रसामुग्री, स्थानिक मच्छीमारांच्या मासे उत्पन्न परिणाम तसेच परप्रांतीय मच्छीमारी आणि मासेमारी यासाठी नियंत्रण ठेवण्यासाठी अंमलबजावणी कक्ष हा स आयुक्त मत्स्य व्यवसायांच्या अध्यक्षतेखाली नेमलेला आहे. तसेच सह आयुक्तांच्या खाली अंमलबजावणी कार्यरत अंमलबजावणी कक्ष दुसरा आपण नेमलेला आहे, जो फील्डवर असेल. आता ह्या वर्षी बघा उत्पादन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सा जिल्ह्याचे सागरी मत्स्य म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचं सदुसष्ट हजार नऊशे सात मेट्रिक टन होते. चोवीस पंचवीसमध्ये सदर उत्पादनामध्ये तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टनाने वाढ झाली असून मत्स्य उत्पादन एकाहत्तर हजार तीनशे तीन मेट्रिक टन एवढं झाले आहे. म्हणजे हे कशामुळे झालं की ड्रोनची कार्यवाही आणि अनधिकृत परप्रांतीय मच्छीमारी ह्याच्यावर आपण नियंत्रण ठेवल्यामुळे तेवीस चोवीस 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 पंचवीस चोवीस पंचवीस
स सन कोणतं बोलला सन?
आज आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये पंतप्रधान मत्स्य संपदा योजना एकूण आपले सत एकशे सत्तावीस प्रकल्प सुरू आहेत. एकशे त्या सत्तावीस प्रकल्प आहेत, त्यामध्ये सत्तावीस प्रकल्प एकशे सत्तावीस लाभार्थ्यांचे प्रकल्प सुरू आहेत. त्यापैकी आपण मंजूर किंमत आहे त्याची अठ्ठेचाळीस कोटी, आत्तापर्यंत आपण त्यांना सव्वीस पॉईंट छप्पन कोटीचं अनुदान दिलेलं आहे. त्या टप्प्यामध्ये जसे प्रोजेक्ट पूर्ण होतात, पहिला टप्पा दुसरा टप्पा जी एस ओ पी केंद्र शासनाने दिले त्याप्रमाणे त्यांना आपण अनुदान देत आहोत. आता ह्यामध्ये जे नाही नाही पंतप्रधान मत्स्य संपदा योजना
ते M M C D C काय?
ड्रोनच्या कारवाईमुळे चालू हंगामात मत्स्य उत्पादनात फार मोठी वाढ झाली असल्याची गुड न्यूज कोकण विभागाचे मत्स्य आयुक्त किशोर तावडे यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली. यावेळी सह आयुक्त महेश देवरेही उपस्थित होते.
आता जिल्ह्यामधले आपल्याकडे एकशे सत्तावीस प्रकल्पापैकी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी प्रकल्प आपले पूर्ण झालेले आहेत. चौऱ्याऐंशी पूर्ण आहेत एकशे सत्तावीसपैकी. आणि त्रेचाळीस सुरू आहेत, तर त्रेचाळीस त्याला मुदत आहे आपल्याला मार्च सव्वीसपर्यंत पूर्ण पूर्ण होतील. त्यांचा अजून शास केंद्र शासनानं जसं येते त्याप्रमाणे आपण त्यांना ते ऑनलाईन पद्धतीनं डी बी टी जात असतं. सेकंडरी डिझेल प्रतिपूर्ती दोन हजार पंचवीस सव्वीस करता सव्वीस मच्छीमार सहकार संस्थांच्या अकराशे तेवीस नौकांना तीन तीस हजार सातशे पंच्याहत्तर पॉईंट पन्नास किलोमीटर एवढा डिझेल पुरवठा मंजूर झाला असून चोवीस पंचवीसमध्ये पंचवीस पॉईंट अडतीस कोटी डिझेल प्रतिपूर्ती केलेली आहे. म्हणजे तुम्हाला सांगायला आनंद सांग आनंद वाटतो या ठिकाणी. आता आता आपण जिल्ह्यामध्ये डिझेल परतावा आहे तो आपण डिसेंबर चोवीसपर्यंत जवळजवळ ह्या आपल्या सातही मरीन डिस्ट्रिक्टमध्ये राज्यामध्ये पूर्ण केलेला आहे.
अच्छा.
हां, म्हणजे डिझेलची पूर् पूर्वी दिली डिझेलची थकबाकी आता नाही.
चोवीस पर्यंत किती कोटी पूर्ण केले?
ती ती फिगर माझी सगळी तुम्हाला सगळी पाहिजे त्या सांगतो मी.
आता डेटा किती आहे?
दरवर्षी पैसे शासनाकडून आम्हाला वेळ मिळतात आता, आणि जेणेकरून आम्ही इथून पुढे देखील त्या त्या वर्षाचे पैसे त्या त्या वर्षात पूर्ण करण्याचा थकबाकी काही नाही.
थकबाकी किती आहे?
आता डिसेंबर चोवीस पण झाली की आता डिसेंबर आता जानेवारी फेब्रुवारी बिल आता येणार ना आमच्याकडे.
मे आहे चालू.
बिलं सोसायटीच्या बिलं येणार, बिलं आल्यानंतर देणार ना आम्ही. ते बिलं येणार आणि बिलं आल्या आणि काही काही जिल्ह्यामध्ये जानेवारी फेब्रुवारी पण क्लिअर झाले.
मग डिसेंबर जानेवारीपर्यंत क्लिअर झाले सगळं.
ज्यांची बिलं आधी त्यांच्या आम्ही फेब्रुवारी पण क्लिअर केलेले. म्हणजे आपण जे पूर्वी बनवतो पाच दोन दोन एक एक वर्ष दोन थकबाकी, आता तो कुठलाही प्रश्न शिल्लक राहिलेला नाही.
हां, तसे नाही. नाही.
डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर डिझेलचा परतावा शंभर टक्के देण्यात आला असल्याची माहिती कोकण विभागाचे मत्स्य आयुक्त किशोर तावडे यांनी रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे.
आता जिल्ह्यामध्ये आपल्या जे खाऱ्या पाण्यातले कोळंबी प्रकल्प आहेत तिथं जवळ तीनशे सत्तावीस टन मेट्रिक टन उत्पन्न मिळालं. आता जिल्ह्यामध्ये सगळ्यात आता बघायला गेलं तर नॅशनल फिशरीज डिजिटल प्लॅटफॉर्म यामध्ये जिल्ह्यामध्ये जवळजवळ सोळा हजार नऊशे शहाऐंशी मच्छीमारांची नियुक्ती हे केलेली आहे, नोंदणी केलेली आहे. आता आपण सगळेजण तुम्हाला म्हणत असाल की मी आम्ही मच्छीमार आहोत आणि आम्हाला मच्छीमाराचं ओळखपत्र नाही, पण काल दोन दिवसापूर्वी केंद्र शासनानं पण क्लिअर केलेलं आहे की एन एफ डी बीवर ज्याची ज्याची नोंदणी होईल आणि तो ज्याचं तिचं जे सर्टिफिकेट येईल ती तिची नोंदणी.
ही तिची नोंदणी आणि एन एफ डी पीची एन एफ डी पीवर ऑनलाईन सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि इथून पुढं केंद्र शासनाच्या ज्या ज्या योजनांचा आपलं फिशरीज डिपार्टमेंटचा फायदा घेत आहे त्या त्याची सर्व नोंदणी ही एन एफ डी पीवर करणं क्रमप्राप्त आहे. आता पंच पंतप्रधान मत्स्य संपदा संपदा सह योजना म्हणून आता नवीन आलेली आहे. त्या योजनेमध्ये आता आता ज्यांनी पी एम एस वायमध्ये प्रोजेक्ट चालू केले, प्रोजेक्ट पुढं पुढे जायला लागले आहेत, मग त्यांना परफॉर्मन्स अनुदान, परफॉर्मन्स ग्रँट म्हणजे आणखीन प्रोजेक्टमध्ये वाढ करण्यासाठी देखील तरतूद आहे. आणि ह्या आणि त्याचबरोबर यामध्ये प्रोजेक्ट हे सगळे ऑनलाईनमधून होणार. आता आपण बोटीवर जे लोकं जातात त्यांचा इन्शुरन्स, त्यांना एकही रुप सगळा पैसा केंद्र शासन आणि राज्य शासन भरणार, केंद्र शासन आणि राज्य शासन भरणार. त्यामध्ये आज आपल्या इथल्या अपघात विमा योजनेचे चोवीस हजार दोनशे चोपन्न लाभार्थ्यांची जिल्ह्यात नोंद झाली आहे. तर ही जे खलाशी बोटीवर जातात बोटीवर जातात त्यासाठी त्यांना जी मदत द्यायची आहे ती मदत जर आता दुर्दैवानं मृत्यू झाला असेल, होऊ नये, मृत्यू झाला असेल तर पाच लाख रुपये, कायमचा अपंगत्व आला असला अडीच लाख रुपये, जखमी झाला असेल पंचवीस हजार रुपये, आणि हे सर्व पैसे एन एफ डी पी करून दिले जातात.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.